नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सरकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सरकारी अपडेट्स, महत्त्वाचे जी आर, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की महाराष्ट्र सरकार महाराष्ट्रामध्ये भरपूर योजना राबवत आहे. जसं की उदाहरणार्थ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, त्यानंतर मुख्यमंत्री मुलींना शिक्षण मोफत मिळावं ती योजना आणि मुख्यमंत्री शेतकरी योजना. अशा पद्धतीने बऱ्याच योजना महाराष्ट्र सरकार महाराष्ट्रामध्ये आता सध्या तरी राबवत आहे. या योजनेसाठी सर्वसामान्य व्यक्तींना, सर्वसामान्य माणसांना जे काही अर्ज करत असताना समस्यांसाठी समोर जावं लागत आहे, तर या समस्यांचं तुमचं कशा पद्धतीने निवारण होईल आणि या समस्यांसाठी तुम्हाला कशा पद्धतीने मदत मिळणार त्याबाबत हा महत्त्वपूर्ण एक व्हिडिओ असणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पुढीलप्रमाणे संपूर्ण बघा, न स्किप करता, जेणेकरून तुम्हाला तुमचा अर्ज करताना कुठल्याही प्रकारची मदत हवी आहे तर तुम्ही पुढीलप्रमाणे ते करू शकता. चला तर बघूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येत असून शेतकऱ्यांना फ्री वीज पुरवठा, तरुणांना फ्री प्रशिक्षण शिक्षण, त्यानंतर महिलांना वर्षातून तीनदा गॅस सिलेंडर आणि मुलींना मोफत शिक्षण अशा भरपूर या ठिकाणी योजना राबवल्या जात आहे. तर या योजनेसाठी तुम्हाला एक नंबर व्हॉट्सअपला सेव्ह करून घ्यायचा आहे, अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर. हा नंबर सेव्ह केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपला येऊन व्हॉट्सअप ओपन करून घ्यायचे. व्हॉट्सअप ओपन करून घेतल्यानंतर या नंबरला तुम्हाला हाय पाठवायचे. हा एक हेल्पलाईन नंबर आहे. या हेल्पलाईन नंबरला तुम्हाला हाय पाठवायचं आहे. हाय पाठवल्यानंतर त्यानंतर तुमच्यासमोर भाषा येईल, ते भाषा निवडा. तुमच्यासमोर तुम्हाला मराठी, हिंदी, इंग्लिश कुठली एक लँग्वेज तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. लँग्वेज निवडल्यानंतर तुमचा विभाग कुठला आहे, तुम्ही कुठल्या विभागामध्ये राहतात तो विभाग या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. जसं की छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा. तर जिल्हा जो पण तुमचा जिल्हा असेल, नांदेड, हिंगोली, जालना, परभणी, संभाजीनगर, जो पण जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. तुमचा मतदारसंघ कुठला आहे तो पण तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. तो जोही मतदारसंघ असणार तो तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे लिंग निवडा.
नीच्यामध्ये तुम्ही स्त्री आहात, पुरुष आहेत, तुम्हाला ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे, निवडून घ्यायचं आहे. निवडल्यानंतर तुम्हाला पुढील आणखी प्रश्न येतील, जसे तुमचे वय निवडा. तुमचे वय जे असतील ते वय पस्तीस ते चाळीसच्या मध्ये जर तुमचं वय आहे तर निवडून घ्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर पुढीलप्रमाणे लाडकी बहीण योजना, म्हणजे या ठिकाणी योजना आहेत लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, त्यानंतर युवा प्रशिक्षण योजना, त्यानंतर बळीराजा मोफत वीज योजना, त्यानंतर मुलींना मोफत शिक्षण योजना आणि शेतकरी योजना. अशा पद्धतीने जेवढ्या काही योजना राबवल्या जातात महाराष्ट्र सरकारकडनं त्या योजनांचे या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसतील. कुठली एक तुम्हाला योजना निवडून घ्यायची आहे आणि त्या योजनाबाबत तुम्हाला काय मदत हवी आहे तर मदत तुम्ही त्या ठिकाणी टाईप करून घेऊ शकता, सिलेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर योजनेशी सम संबंधित तुम्हाला काही तक्रार असेल तर ते तक्रार या ठिकाणी तुम्ही मांडू शकतात. भ्रष्टाचार आहे, कागदपत्रांचा कागदपत्रां रिगार्डिंग तुम्हाला काय विचारायचं आहे, तुमच्या समस्यांचे निवारण पुष्टी करण्यासाठी तुम्हाला काय विचारायचं आहे, फॉर्म भरत येत नाही किंवा वेबसाईटची समस्या आहे, जे काही प्रॉब्लेम असतील ते तुम्हाला या ठिकाणी विचारून घेऊ शकतात. त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी जेवढ्याही काही योजना राबवल्या जात आहेत त्या योजनाबाबत तुम्ही या हेल्पलाईन नंबरप्रमाणे मदत घेऊन तुम्ही तुमच्या समस्यांचे निवारण अशा पद्धतीने करू शकतात. हा हेल्पलाईन नंबर जो आहे हा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा, जेणेकरून या योजनेबाबत तुम्हाला अर्ज करत असताना कुठलीही समस्या जर आली तर या समस्यांचे निवारण तुम्हाला या हेल्पलाईन नंबरप्रमाणे मिळणार. तर अशा पद्धतीनं हा एक चांगला तुमच्यासाठी व्हिडिओ होता, महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.